हां, नमस्कार सर.
हा, नमस्कार नमस्कार.
तुमचं पूर्ण नाव, तुमचा ॲड्रेस सांगा एकदा.
माझं नाव तुळशीदास नरहरराव गीते, गाव चंदनवाडी, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड.
ओके. तुम्ही आता ज्या प्लॉटमध्ये उभे आहात, हा प्लॉट कोणता आहे? मिरची व्हरायटी कोणती?
ही व्हरायटी आहे तंत्रा सीड ना?
हो, कृषी तंत्र सीडची.
हा, F1 Vaishali.
F1 Vaishali. Okay. तुम्ही ही व्हरायटी का लावली?
ही व्हरायटी आम्ही अगोदर त्याचा अनुभव फक्त व्हिडिओ पाहिले यूट्यूबला
हं, हं.
आणि त्याच्यामुळं त्याची क्वालिटी थोडी बरी वाटली आणि बरी वाटल्यामुळे याची निवड केली.
हं, हं.
तर जशी व्हिडिओवर पाहिलं त्याप्रमाणे त्याची आहे क्वालिटी बरं का.
हां, हां. आज तारीख किती? आज तारीख 21 एप्रिल 2024.
हा हा.
बरोबर?
आज हो 21, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, तर या आताच्या कंडिशनला तुमच्या एरियामध्ये बाकीच्या शेतकऱ्यांनी बाकीच्या व्हरायटी पण लागवड केल्या असतील ना?
हो, केले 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 केले.
मग ते त्यांच्या प्लॉटमध्ये आणि आपल्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
आपल्या प्लॉटमध्ये आणि त्यांच्या मला प्लॉटमध्ये बराच म्हणजे 99% फरक आहे.
म्हणजे काय फरक वाटतो तुम्हाला आपल्या मिरचीमध्ये आणि त्यांच्या व्हरायटीमध्ये काय फरक आहे?
आपल्या तारखेला लावलेल्या ज्या मिरच्या आहेत या व्हरायटी सोबत लोकांनी त्या गुंडाळून गुंडाळून बसल्या पहिल्याच तोड्यात.
हां. हां, मग पहिल्या तोड्यामध्ये?
पहिल्या तोड्यामध्ये, दुसरा तोडा नाहीच.
मग आता सध्या जो आपला प्लॉट आहे, आपला प्लॉट कसा आहे? आपला प्लॉट हिरवागार आहे, कसा आहे आपला नेमकी या कंडिशनला आता?
प्लॉट या कंडिशनला हिरवागार आहे म्हणजे, आणि बोकड्या वगैरे काहीच नाही. एखादं 100मध्ये एखादं दुसरं झाड कुठेतरी दिसतंय,
हं, हं.
पण ते पण फवारल्यावर दुरुस्त होत आहे, म्हणजे उपटून टाकण्यासारखं नाही एखादं झाड असं आहे.
आणि म्हणजे किती दिवस आपल्या प्लॉटला किती दिवस झाले आता?
आता आपलं समजा 28 डिसेंबर म्हणण्यापेक्षा 1 जानेवारी समजा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च
हं, हं.
3 महिने, आणि आता चालू महिना एप्रिल आहे.
तर आतापर्यंत किती तोडे झाले तुमचे?
तर 2 तोडे झाले आतापर्यंत.
की पहिल्या तोड्याला किती माल निघाला होता?
पहिल्या तोड्याला 400 किलो माल निघाला,
आणि दुसऱ्या तोड्याला?
1700 किलो माल झाला दुसऱ्या तोड्याचा.
आणि आता तिसऱ्या तोड्याला किती वाटतं तुम्हाला माल निघाल?
आता तिसऱ्या तोड्याला सध्या मध्ये फुलकळी पूर्ण बंद झाली होती, पण आता
हां, हां. वातावरण चांगलं नाही त्यामुळे.
हा पण आता थोडं फुलकळी ह्या मी 4 दिवसामध्ये प्लॉटमध्ये आलो नव्हतो तुम्हाला सांगायचं म्हणजे, तर आज आलोय मी.
हं, हं.
आज आल्यावर मला फुलकळीमध्ये बराच फरक झाला, म्हणजे प्रत्येक ह्याच्यातून कळी निघते.
हं, हं.
तुम्हाला पण हे बघा, आता बघायचं जर असेल समजा, आता हे इतका कलर हिरवा आहे हे बघा.
हां, हां. झाडाचा कलर एकदम हिरवा आहे. मिरची आहे का झाडांना आता सध्या आपल्या?
सध्या झाडाला मिरची आपल्या नाही, पण कळी सुटली, प्रत्येक शेंड्यातून कळ्या सुटल्या दोन दोन एक एक.
Okay, okay. म्हणजे 21 एप्रिल 2024 रोजी या सध्या टेम्परेचरच्या कंडिशनमध्ये सुद्धा एकदम जबरदस्त अशी म्हणजे फुलकळी पण निघू राहिली आता सध्या.
हे बघा. हो हो हो, आता हे बघा इतका हिरवा आहे, दिसतो का?
हो, किती झाडाची हाईट किती झाली असेल तरी?
झाडाची हाईट 3 फूट झाली ना.
म्हणजे 3 महिन्यामध्ये, 3 ते 4 महिन्यामध्ये 3 फूट हाईट झाली.
हो हो, 3 3.5 कुठं कुठं आहे.
आणि दोन बेडमधलं अंतर किती तुमचं आता सध्या?
5 फुटाचं अंतर आहे दोन बेड मधला.
आता म्हणजे घुसता येतंय का मध्ये तुम्हाला?
हो, आता सरासरी 1 फूट कुठं अंतर आहे, कुठं कमी आहे.
हां हां हां.
माझ्या माहितीप्रमाणे 6 फूट अंतर ठेवायला पाहिजे, 6 6.5.
हां, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही व्हरायटी लाल करायला चालते का? लाल आणि हिरवी दोन्हीला पण चालते का?
दोन्हीला पण चालते आणि जितकं हिरवी क्वालिटी आहे तितकीच लाल पण क्वालिटी आहे.
आणि तिखटपणा?
जेवढी क्वालिटी
तिखटपणा तिखटपणा.
तिखटपणा भरपूर तिखटपणा आहे, कमी नाही तिखट आणि चवदार.
सरासरी हां हां, सरासरी मार्केटमध्ये तरी काय रेटने विकली गेली मिरची आपली?
आपली मिरची सरासरी सुरुवातीचा थोडा 700च्या कमी गेला नाही
हं, हं.
आणि दुसऱ्यांदा जे थोडा आहे हे 1700 किलो जी निघाली ह्याच्यामध्ये पण 55 ते 70 असं विकली.
55 ते 70. आता तुम्ही बीड एरियातून बोलताय, तुमच्याकडे टेम्परेचर सगळ्यात जास्त आहे.
म्हणजे आहे आहे आहे.
टेम्परेचरमध्ये सुद्धा ही व्हरायटी म्हणजे तुमच्या इथं तग धरून आहे आता सध्या 2024मध्ये.
हो हो, एवढं तेज झाडावर, प्रत्येक झाडावर तेज आहे बरं का. हे बाई दिसून राहिलं ना तुम्हाला?
हां हां, एकदम. हां, दिसतंय, एकदम स्पष्ट दिसतंय आणि फुटवे पण आहे, एवढं खतरनाक तेज पण आहे. आणि सध्या आता 2024च्या कंडिशननुसार पहिल्यांदा तरी ब्लॅक थ्रिपचा अटॅक होत होता, आता माईट पण येतो, त्याच्यामुळे ज्या रेग्युलर व्हरायटी आहेत त्या आता 3 महिने पण नाही चालू राहिल्या.
हो हो. नाही नाही, चालू, मी सांगायला नाही तुम्हाला.
हं, हं.
आता बाजारात मिरची म्हटलं तर ह्याच व्हरायटीची चालू राहणार.
हं, हं.
दुसरी व्हरायटी कोणची तुमची 21 21 असेल किंवा जी तुमची अजून मला वाटतंय सोनल असेल किंवा 930 असेल, 930 असेल, ह्या माहिती पण एक दोन चार व्हरायटीपैकी ही एक व्हरायटी आता इथून पुढे बाजारात येत नाही.
हं, हं. म्हणजे शेतकऱ्यांना पर्याय फक्त एकच आहे, म्हणजे तो म्हणजे F1 Vaishali variety.
बस F1 Vaishali. आणि आता तुम्हाला सांगतो एवढ्या कळ्या जबरदस्त सुटल्या ठेव का या,
हं, हं. म्हणजे प्रत्येक पेऱ्यामध्ये मिरची तिची ना?
एकदम नंबर एक. प्रत्येक पेऱ्यामध्ये फुलकळी आणि शेंडा.
Okay okay. म्हणजे
हे पहा आता जे झाड कल्लय ना, कल्लय, कल्लेल्या झाडात ठेव का बुडाचा हे पोगार निघाले, एक एक फूट अर्धा फूट, आणि प्रत्येक झाड जणू आता म्हणजे नवती सुटून त्याला कळ्या बाहेर निघाल्या.
हां हां. हां, म्हणजे जे झाडं आता सध्या वातावरण आहे आणि हवा पण जास्त चालू आहे, त्याच्यामुळं झाडं पडले असतील तुमची काही, मग परत ते फुटवे घेऊन राहिले खोडामधून ना?
हा कळ्या हो, पडलेला शेंडा जमीनला जरी टेकला तरी त्याचा शेंडा आणि बुडातून म्हणजे एका बाजूने हवा मिळत असल्यामुळं तिकडून फुटवे फुटायला सुरू झाली.
हां. म्हणजे बांधायची गरज नाही पडला तरी प्लॉट.
नाही नाही, बिलकुल बांधायची गरज नाही, मी बांधणार पण नाही, तुम्हाला खरं सांगायलो.
तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता?
माझ्या माहितीप्रमाणे ह्याच एकतर लावण थोडी आपली एक महिना लेट झाली त्या मानानं बरं का.
हां हां.
आजपर्यंत 3 तोडे होऊन जात होते आपली.
हं, हं.
हा, तर त्याच्यामुळं याची लागवडची तारीख म्हणजे ऑक्टोबर, कमीत कमी ऑक्टोबर मध्ये लावायला पाहिजे, ऑक्टोबर नोव्हेंबर जास्तीत जास्त.
हं, हं.
आणि 2 बेड मधलं अंतर 6 ते 6.5 फूट ठेवायला अडचण येणार नाही.
100% तिला 6 फूट सुद्धा कमी पडेल.
हा, 6.5 7 पर्यंत जायला अडचण नाही. आणि दोन रोपातलं अंतर 1.5 ते 1.75 फूट, 2 फूट.
हां. हां, हां, हां.
आपण नवीन असल्यामुळं आपण थोडी जवळ लागवड केली,
हां, हां.
त्याच्यामुळे थोडी दाटली, इतकी दाटत नव्हती मिरची.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की तुम्ही मला बोलतो ते नाही का, अंतर खूपच म्हणजे जास्त झालंय, झाडांमधलं अंतर पण जास्त झालंय, पण आता आता कंडिशन कशी आहे?
हो. हा, आता कंडिशन दाटली आजच्या कॉलेजला, आजच्याच ह्याला. आता अजून एक महिन्याला तुम्हाला सांगतो आम्हाला मधून चालता नीट येणार नाही.
<laughs> म्हणजे 5 फूट अंतर असून सुद्धा मरून चालता येणार नाही.
हो हो, तर मधून चालायचं आणि योग्य प्रमाण जर ठेवायचं म्हटलं तर ह्या व्हरायटीला बरं का
हां, हां.
7 फूट अंतर ठेवायलाच पाहिजे.
Okay, okay. तुम्ही समाधानी ना?
हो हो हो, काय अडचण नाही. फक्त एक अडचण कोणती झाली तुम्हाला सांगायचं म्हणजे लावण उशिरा केली मी, लावण उशिरा केली.
हां, हां. हां, लागवड लवकर पाहिजे होती बस, बाकी काही नाही. नवीन तुम्ही शेतकरी, आता इथून पुढे तुमच्या लक्षात राहील.
हा, 100%. आता इथं झाड माझ्या बेबीला लागते, बेंबीला बेंबीला.
हां का?
हा,
हां, हां.
आणि मला असं वाटतंय आता जर हे कळ्यान फुटवे जर व्यवस्थित व्यवस्थित म्हणजे लागणार, 100% लागणार. आता ऊन बी काय करत नाही, तुम्हाला सांगतो, झाडाची हाईट वाढल्यामुळं झाडाची शक्ती वाढली,
हां, हां.
मधून मधून आभाळ येते,
ओके.
त्याच्यामुळं ह्याला थोडं टेम्परेचर कमी आमच्याकडे आता 30 डिग्री सेल्सिअस असेल बघा तापमान आमच्याकडे, जास्त नाही,
हं, हं. हां, हां, हां.
गेली 4 दिवसापासून.
म्हणजे आता म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कशी आहे, तुम्हाला कमी खर्चामध्ये उत्पादन कशी देणार व्हरायटी, म्हणजे कोणती व्हरायटी देणार ती व्हरायटी निवडा, म्हणजे F1 Vaishali जी व्हरायटी, खर्च कमी आणि उत्पादन जास्त.
हो, बस बस. हो, खर्च कमी. आता तुम्हाला मी अजून एक त्याच्यातली सांगतो गोष्ट. आम्ही नवीन असल्यामुळं आम्ही खर्च केलो, जास्ती खर्च केलो, तितका तितका खर्च पण करायची गरज नाही.
हां. हां का?
हो हो, नक्कीच आमच्या लक्षात आलं, कारण खर्च करून बी आणि नाही करून बी, न करता बी हीच म्हणजे हिची क्वालिटी राहते कमी करून.
हां, ती म्हणजे एकदा वातावरण चेंज झालं का ऑटोमॅटिक म्हणजे फुटवे किती, पानगळ होती.
हो, पानगळ झाल्यावर तर तिला जोरात खालून फुटवा फुटतोय पेऱ्यातून.
हां हां.
हे त्याची
सर धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल शेतकऱ्यांना. आणि स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे, शेतकरी बांधवांनी त्या नंबरवर कॉल करून बियाणाची ऑर्डर करू शकता.
होय,
धन्यवाद सर.
100%, 100. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
नमस्कार.